नमस्कार मंडळी, मी Geeta Haldankar माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. मंडळी, तुम्हाला माहितीच आहे की मी आता कोकणात आलेली आहे आणि तुम्हाला माहिती आहे का की आता कोकणामध्ये मी आल्यापासून पाहते, म्हणजे मी काल आले तर सगळीकडे कसं खळ खळ बनवण्याची प्रक्रिया चालू आहे. म्हणजे जिकडे तिकडे खळ म्हणजे अंगण बनवत आहेत. आता कसं माहिती आहे की जिथे स्लॅबची वगैरे घरे आहेत ना, तर तिथे कसं डायरेक्ट टाईल्स लाद्या वगैरे बसवल्या जातात. पण अजूनही काही ठिकाणी पूर्ण म्हणजे खळ बनवण्याची ही पद्धत अजूनही आहे कित्येक ठिकाणी. आणि कसं असतं, खळ बनवणं म्हणजे फक्त खाली जमीनच नाही केली जात, तर वरती वरती आता आता तर सगळेजण असं सिमेंटचे पत्रे टाकले जातात, पण जुन्या काळी जे झापांचं छप्पर घालायचे आहेत ना, ते अजूनही काही ठिकाणी चालू आहे. झाप म्हणजे तुम्हाला माहितीच आहे की नारळाच्या झाडाच्या झावळ्या, तर त्याच्यापासून बनवलेले झाप. तर इथे देखील सकाळी काम चालू होतं खळ बनवण्याचं. आणि आता मी तुम्हाला आमच्या खळाचं काम दाखवते. आमचं जे अंगण आहे, मूळ अंगण बाहेर ते दाखवते मी तुम्हाला. जिकडे तिकडे काम चालू आहे. पाहू शकता, ही अशा प्रकारे जमीन केली जाते, अशा प्रकारे खळ केलं जातं. आणि इथे नंतर मग छप्पर घालणार झापांचं. छप्पर म्हणजे कोकणात खळावर घातलेले छपराला मांडव असे म्हणतात. या खळाचे म्हणजेच अंगणाचे आयुष्य हे जेमतेम आठ महिने असते, म्हणजे हिवाळा आणि उन्हाळा. कारण पावसाळ्यात मांडव नसतो, त्यामुळे पावसाचं पाणी या अंगणात जमिनीवर पडतं आणि खळ पूर्ण बिघडून जातं, खराब होतं. याला म्हणतात चोप काढणे, जमिनीला चोप देतात. म्हणजे जे जुनं खळ होतं ना, ते पहिल्यांदा जसं पूर्ण खणलं, खणल्यानंतर ही जमीन पूर्ण असे लेवलला केली आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, काही वर्षांनी आपल्याला असं हे खळ नाही दिसणार. जुन्या काळी अशा प्रकारचं खळ केलं जाई असं यापुढच्या पिढीला केवळ गोष्टीतून ऐकायला मिळेल असं वाटतंय.
हे छोटं बाळ बघा, म्हैशीचं छोटं बाळ. हॅलो, इकडे बघ, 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 हा इकडे बघ, इकडे बघ. अरे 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 घाबरत ते. आणि ती बघ कशी लांबूनच मला दाखवतीये, लांबूनच <laughs> दमदाटी करते ती. बघा, ती बघा शिंग कशी हलवते. हे गुरांचं खाणं, आता भात कापणी झालेली आहे आणि त्यानंतर मग हे गवत. लवकर ये, कम ये फास्ट. ते बघ हिनी पिल्ल घातली आहेत ना बाबू, हिनी घातली आहेत ना पिल्ल? मग नाही ती, नाही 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 फिमेल आहे ती. डॉगी आहे, डॉगी, डॉगी आहे. बघ तू काय पण बोलतो, डॉगी आहे बघ, डॉगी आहे. अं, इथे तुम्ही पाहू शकता हे कायम केलेलं आहे बांधकाम, म्हणजे परत झापाचं वगैरे छप्पर घालायची गरज नाहीये. <laughs> बरोबर ना? आता जिकडे तिकडे खळं चालली आहेत, मी दाखवतेय. आता हे तुमचं कसं कायम केलंय ना, कायम छप्पर झालं तुमचं, नवीन घर बांधलं ना, आणि हे कायम जमीन पण कायम. <laughs> गरज नाही खळ वगैरे करायची. बरे आहेत ना? चल ये. हे बघ, इकडे पण कायम छप्पर आहे, सगळीकडे कायम छप्पर बघ. नाही ह्यांच्याकडे छप्पर नाही घातलंय, हे इथे घातलंय फक्त इथपर्यंत. पत्रे वगैरे कायम छप्पर पत्रे वगैरे टाकलेले आहेत, इथपर्यंत केलंय त्यांनी. बाकी इथे पण यांनी जमीन केली बघ, हे बघ चोप वगैरे करून यांनी पण नुकतीच जमीन केलेली आता बघ, नुकतीच केली आहे. त्याच्यानंतर मग यावर सारवण घालतात शेणाने.
काय?
ये शंकरच्या दुकानात जाऊ, ये, ये लवकर ये. शंकर कसं बोललास? सत्तर रुपये ना हे पॅकेट दे एक आम्हाला. आणि काय घ्यायचं शुभम? शुभम अजून काय हवंय? ही खारी, ही खारी, खारी. मग काय हवंय तुला? Then what do you want?
मला पाहिजे तेच नाही.
काय हवंय सांग ना, काय हवंय?
मला नको काय.
कुरकुरे नाही आहेत त्याच्याकडे.
हो.
मग बस झालं एक बटर. आणि काय नको? थम्सअप घे ना. थम्सअप आहे, लेमन आहे,
मला चटपटा पाहिजे.
लिमका चटपटा पाहिजे. बघ हे बघ, हे बघ याच्यामध्ये आहे काय, हे बघ काय काय आहे याच्यामध्ये, हे बघ घे.
नाही, मला कुरकुरे पाहिजे.
अरे हे पण छान लागतं, भाकरवडी आहे, बघ काय आहे ते.
नको.
आता काय बोलणार, मेथीचा लाडू काय नको त्याला, दे आम्हाला हे दे एक बटर. बाकी काय नको ना तुला? बरं शाना बाबू आहे, चला. झालं ना समाधान तुझं? हा समाधान झालं ना? अजून नको ना काय? ते आपल्या बटर घे. आता नशीब ह्याच्याकडे होते कुरकुरे, आता नसते मग काय रे? आई पाणी लावते, पाणी लावते. अरे अगं ते रजनीचं फुल ना, रजनी नाही कुठलं ते फुल, रजनीगंधा ना नाही कुठलं हे फुल ते, लिली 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 बघ फुलले बघ, ते संध्याकाळीच फुलतं.
नाव नाही माहित.
लिली संध्याकाळीच फुलतं. बाबा लावायचे ना ग असं पाणी. झाडं म्हणजे बाबांचा जीव होता.
जा त्याला.
अडुळसा
ते झालं ना की त्याला सांग टाकते.
हो.
माझा बंद केला ना? हा हा बंद कर. पंप बंद करू?
हम्म.
पंप नको बंद कर, पंप राहू, पंप राहू दे, पंप राहू दे.
हे पपईचं पण मोठं वाढलं आता झाड, पपईचं पण मोठं वाढलं.
टाकी भरेल.
आज जमिनीला चोप द्यायचा दुसरा की तिसरा दिवस आहे मला माहीत नाही नक्की, कारण जमीन करणं, खळ करणं हे काही एका दिवसाचं काम नसतं, तर यालाही तीन ते चार दिवस जातात. चोप देण्याचं काम पूर्ण झालं की पुढची स्टेप असते ती शेणाने याला पूर्ण सारवण करायचं. पहिला शेणाचं पाणी लावायचं कच्चं आणि नंतर मग शेणाने सारवण. नेहमी म्हणजे जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा आपण शेणाने सारवण घालू शकतो. आता शहराच्या ठिकाणी फक्त आपल्याला एका रूमचा कचरा काढायचा असेल तेव्हाच किती भारी पडतं. मग तुम्ही विचार करा की गावचं अंगण खळ केवढं मोठं असतं आणि हे त्याचा कचरा काढायचा किंवा सारवण घालायचं पण केवढं कष्टाचं काम ना. पण पूर्वीच्या बायका आणि पुरुष हे काम अगदी आवडीने करत असत. मला तर वाटतं की आमच्या घरात ही शेवटची पिढी असेल की खळामध्ये असं सारवण घातलं जाते, अशी जमीन केली जाते आणि ही यापुढची पिढी हे सर्व करेल असं काही चिन्ह नाही दिसत.
मस्त खळ तयार झालेला आहे. शेणाने सारवण पण घातलंय. अशा स्वच्छ प्लेन जागेत अशा खळात किती छान वाटतं ना. मे महिन्यात तर खूप रंगत येते आणि मस्त आमची बैठक भरते इथे, अगदी लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांचीच मज्जा. तेच म्हटलं तर झापाचा कुठेच नाही दिसत मांडव. तुमचा पण नाही, तुमचा पण पत्र्याचा मांडव आहे. पत्र्याचा. आणि आता काहीतरी ना ते हे ग्रीन कलरचं हे आहे ना, हे तुमचं हे घालतात मांडवाला साधारण, आमच्याकडे पण तसंच घालतात.
हा.
बरं. आणि पण झापाचं कुठेतरी असेल, कुठल्या तरी गावात वगैरे असेल, आजूबाजूला कुठेतरी असेल गावात तरी पण.
आता ही पाटील घालते, कैलासांकडची घालते.
हां, पण ते कधी घालणार ते?
आता आहे अजून वेळ आहे.
हां, ते काहीतरी आई म्हणाली आता पौष महिना काय कुठला चालू आहे, त्यामुळे आता नाही, आणि त्याच्यानंतर मग ते मांडव घालतील. ओके. आता यांचं पण पत्र्याचंच आहे. तर फ्रेंड्स, या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी झापाचा घातलेला मांडव दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. या आमच्या अजून शेणाच्याच जमिनी आहेत, पाहू शकता तुम्ही. ओटीवरची पण जमीन केली. तर आता पौष महिना चालू आहे म्हणून मांडव घालण्याचं काम थोडंसं थांबलेलं आहे, पण अजून काही दिवसांनी मी गावाला नक्की जाणार आहे आणि मग तेव्हा तिथे चालू असलेलं काम किंवा झालेलं काम, कोणी मांडव घातला असेल झापांचं तर कोणी पत्राचं, हे आपल्याला पुढच्या व्हिडिओत नक्की बघायला मिळेल. पण आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कुठल्या विभागात आहात आणि तुमच्या इथे अशा कुठल्या प्रकारचा मांडव वगैरे घात घातला जातो मला नक्की सांगा. तर हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते आणि व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला नक्की सांगा कमेंटमध्ये, सांगायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करायला पण विसरू नका नवीन असाल तर. तर थांबते मी इथेच, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.